तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज गणेश चतुर्थी आहे आणि गणपती बाप्पांसाठी आपण मोदक बनवणार आहोत. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, तर त्याआधीच आपण मोदक तयार ठेवूया, हो ना? कारण गणपती बाप्पांना मोदक फार प्रिय आहेत. त्यासाठी एक नारळ म्हणजेच दोन वाट्या नारळ इथे फ्रेश नारळ आपण ग्रेट करून घेतलेला आहे. त्याला एक वाटी गूळ घ्यायचा आहे. दोन वाट्यांसाठी एक वाटी गूळ पुरेसा असतो, ते योग्य प्रमाण असतं गोडाच्या प्रमाणासाठी. इथे दोन चमचे मी शुद्ध तूप घेत आहे, गाईचं तूप आहे हे. तर इथे दोन चमचे मी गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप घेतलेलं आहे. ते वितळलं की आपण त्यामध्ये पुढची प्रोसेस क-, क-, सुरुवात करूया. आता यामध्ये हे जे आपण खोबरं किसून घेतलेलं आहे ना, ते आपण ॲड करणार आहोत. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तुपावरती एकदम खमंग सुगंध सुटतो याचा. आणि काही जण आधी गूळ वितळवून घेतात आणि मग त्याच्यामध्ये जो किसलेला नारळ जो असतो ना तो घालतात. पण आमच्याकडे ही अशीच पद्धत आहे की नारळ आधी तुपावरती नीट भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्यामध्ये गूळ असतो ना तो एक पाच एक मिनिटांनी आपण ॲड करतो. तसंही चालतं, टेस्ट अगदी उत्तमच लागते. पण तुपावरती नारळ आम्ही इथे असं परतून घेतो आधी. आता साधारणतः पाच मिनिटं झालेली आहेत आणि आपण ह्यामध्ये हा जो किसलेला जो गूळ आहे तो ॲड करणार आहोत आणि तो छानपैकी वितळू द्यायचा. गूळ पूर्ण नारळामध्ये एकरूप झाला की त्यामध्ये आपण वेलची पावडर टाकायची आहे. काही जण ड्रायफ्रूट्स पण टाकतात, पण आम्हाला मोदकामध्ये ड्रायफ्रूट्स नाही आवडत, कारण मोदक हा एकदम मऊ लुसलुशीत झाला पाहिजे आणि ते खाताना आहे ना ड्रायफ्रूट्स थोडे कडक लागतात ना, तर ते आवडत नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही यामध्ये काजू किंवा बदाम काही तुम्हाला आवडत असेल ते ड्रायफ्रूट्स नक्कीच टाकू शकता. आम्हाला एकदम मऊ मऊ <laughs> मोदक आवडतो ना, त्यामुळे आम्ही नाही टाकत, किंवा तुम्ही टाकू शकता. हां, शिऱ्यामध्ये आम्ही टाकतो ड्रायफ्रूट्स, ठीक आहे, पण मोदक हा मऊ मऊ आणि लुसलुशीतच असलेला आवडतो बरं का. तर हे बघा, आता पाऊस पण सुरू झालेला आहे, कदाचित तुम्हाला पावसाचा आवाज येईल. पण आपलं आहे ना पाच ते सात मिनटं थोडंसं जास्तच मी परतून घेतलेलं आहे. का परतून घेतलं माहिती आहे का, जे गूळ जो असतो ना तो विरघळतो. आपण जेव्हा त्याला नारळामध्ये ॲड करतो ना तेव्हा नंतर तो गूळ वितळतो आणि थोडंसं असं लिक्विड म्हणजे तयार होतं. तर ते पाणी जे, जे लिक्विड जो आहे ना ते पूर्ण असं सुकलं पाहिजे. तर ते हे असं ऑलमोस्ट छानपैकी मऊ मऊ असं झालेलं आहे. आता याची चव आपण नाही घेऊ शकत, आपल्या गणपती बाप्पासाठी मोदक बनतायत, पण आपण त्याचं टेक्स्चर बघून आहे ना ते अंदाजा लावू शकतो असं. ठीक आहे, जास्त पाणी पाणी असं दिसत नाहीये, म्हणजेच हे सारण परफेक्ट झालेलं आहे. आता याच वेळेस पाच ते सात मिनिटात अगदी मध्यम किंवा लो फ्लेमवरती पण तुम्ही हे परतून घेऊ शकता. सतत असं परतावं लागेल बरं का. आणि साखर जे लोकं टाकतात ना त्यांना एक सांगायचं आहे की तुम्ही जास्त वेळ पण परतू नका, कारण साखर जास्त टाक म्हणजे साखर टाकून जेव्हा परततात ना तेव्हा काही जर तुम्ही जास्त परतत बसलात ना तर ते मिश्रण जे आहे ना, हे सारण जे आहे ना ते तिथल्या तिथे कडक व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा थंड कराल ते एकदमच कडक होतं, म्हणजे ऑलमोस्ट ती नारळवडी तयार होते. मग तुम्हाला अक्षरशः आयत्या वेळेस नारळवड्या थापायला लागतील, तर त्याची काळजी तुम्ही घ्या. पण गुळाचं तसं होत नाही, पण एवढं मात्र नक्की आहे की त्याला पण काळजी घ्यावी लागते. तर आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण त्यामध्ये ना वेलची पावडर टाकूया. तर बघा, वेलची पावडर मी घेतलेली आहे अर्धा चमचा. अर्धा चमचा या दोन वाट्यांसाठी पुरेसा आहे. तुम्ही जेवढं प्रमाण घ्याल ना त्यानुसार तुम्ही वेलचीचं प्रमाण ठरवू शकता, कारण वेलची जास्त पण टाकून चालत नाही, कारण त्याचा थोडासा असा कडवट असा स्वाद पण येण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रमाणात घाला. काही जे वेलची पावडर किंवा काही दुसरे कुठले तुम्ही टाकत असाल छानपैकी सुगंधासाठी, काही जण इसेन्स पण टाकतात, पण मी ते प्रिफर करत नाही. जे नॅचरल जी वेलची पावडर आहे तीच मी यामध्ये घातलेली आहे, पण ते प्रमाणात टाकायचं. आता हे बघा, मी इथे ना तयार म्हणजे रेडीमेड जी मोदक पिठी मिळते ना आपल्याला ती आणलेली आहे. कंपनी कुठलीही घ्या तुम्ही, किंवा घरचं जे पीठ असतं ना तांदळाचं, बासमती तांदळाचं, म्हणजे सुवासिक असं पीठ असतं ना ते तुम्ही वापरलेत ना मोदक अगदी सुंदर होतात. ठीक आहे, याआधी मी मोदकाची एक रेसिपी दाखवलेली ना, त्याच्यामध्ये साधं जे पीठ असतं ना ते वापरून पण करून दाखवलेलं आहे, छान होतात. पण ह्यावेळी मी रेडीमेड मोदकची पिठी आहे ना ती आणलेली आहे. तर आपण ह्याचे आता मोदक बनवूया. तर बघा, अशी वाटी असते ना तसं म्हणजे समान अशी करून आपण दोन वाट्या पीठ घेणार आहोत आणि जेवढ्या वाट्या आपण पीठ घेणार आहोत ना तेवढ्याच वाट्या आपण पाणी पण घेणार आहोत. तर आधी सर्वात आधी आपण पाणी गरम करायला ठेवणार आहोत. ठीक आहे, जेवढं पीठ तेवढं पाणी, म्हणजे आता ही पहिली वाटी पाणी आपण टाकायची आहे आणि ही दुसरी वाटी पाणी आपण घेतले आहे. या पाण्यामध्ये आपण एक चमचा, एक मोठा चमचा तूप टाकणार आहोत. त्याने कसं होतं, जी पिठी जी उकड जी असते ना ती एकदम मऊ मऊ होते. आणि इथे दोन छोटे चमचे दूध घेणार आहे. हे गरम करून घेतलेलं दूध आहे, म्हणजे कच्चं दूध नाही आहे, हे आधी गरम केलेलं दूध आहे, ते दोन चमचे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता मी यामध्ये पाण्यामध्ये ना दूध टाकलं आहे ना, त्यामुळे मी मीठ टाकत नाही आहे, कारण कसं आहे ना, आम्हाला तसंही गोड गोडसरच आवडतात, म्हणजे जे मोदक असतात ना, त्यामुळे आम्ही मीठ टाकत नाही. थोडंसं किंचित तुम्ही मीठ टाकणार असाल तर त्यामध्ये दूध नका ॲड करू, कारण ते मग थोडंसं फुटण्याची शक्यता असते. तर बघा इथे मी मीठ टाकत नाही आहे, थोडीशी साखर तुम्ही कवरमध्ये पण टाकू शकता, एकदमच गोड होतात. पण इथे मी गूळ आणि जे नारळाचं जे आपण मिश्रण बनवलं आहे त्याच्यामध्ये परफेक्ट असं रेशो घेतलेला आहे. त्यासाठी मी या उकड जी करते ना त्याच्यामध्ये मीठ किंवा साखर काहीच टाकत नाही आहे, फक्त दूध आणि तूप टाकलेलं आहे पाण्यामध्ये. आणि मग त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत तांदळाची पिठी. पण त्याआधी इथे चांगलं पाण्याला उकळी येऊ द्या. हे बघा पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि आता ह्याच वेळी आपण त्यामध्ये पिठी टाकायची आहे तांदळाची. जेवढं पाणी तेवढी पिठी, म्हणजे दोन वाट्या पाणी इथे मी ॲड केलेलं आहे, तांदळाची पिठी इथे ॲड केलेली आहे. आता ते पटकन मिक्स करून घेऊया आपण. छान असं पटापट मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते जे पाणी उकळलेलं आहे त्यामध्ये छान अशी उकळ ही उकड आली पाहिजे. आणि नंतर दोन मिनटं हे मिक्स करून झालं की आपण गॅस बंद करायचा आहे आणि दहा ते पंधरा मिनटं आपण हे असंच झाकून ठेवायचं आहे, त्याच्यामुळे छान अशी उकड मिळते याला. हे बघा आता मी दोन ते तीन मिनटं झालेली आहे असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे बरं का. गॅस बंद करून आपण यावर झाकण ठेवायचं आहे घट्ट, जेणेकरून त्याच्यातली वाफ बाहेर येणार नाही. ठीक आहे, याच्यावर तुम्ही जड काहीतरी भांडं पण ठेवू शकता, पण हे परफेक्ट याच भांड्याचं झाकण आहे त्याच्यामुळे मी असेच ठेवत आहे. ठीक आहे, आता भेटूया आपण दहा मिनिटाच्या नंतर, दहा ते पंधरा मिनिटानंतर.
आता बघा इथे मी जे पीठ ठेवलेलं ना ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आपण हे छानपैकी मळून मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळणं गेलं पाहिजे हे, कारण त्याच्यावरतीच डिपेंड आहे की तुमची पारी नीट बनेल की नाही. ठीक आहे, तर छानपैकी मळून घ्यायचं आहे. जास्त गरम असेल किंवा जास्त सुकं वाटत असेल ना तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे बरोबर होईल कारण उकड चांगली आलेली आहे, त्यामुळे हे मी आता अशा प्रकारे मळून घेते. बघा गोळा आता छानपैकी व्हायला लागलेलाच आहे. म्हणजे याला पाणी किंवा एक्स्ट्रा तूप लावायची काही गरज नाही आहे, छानपैकी ह्याचा गोळा होऊन जाईल. तर इथे आपण हा जो पिठाचा गोळा आहे तो मळून घेतलेला आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून पारी करायला सुरुवात करूया, कारण आता मोदक बनवायचे आहेत. हे बघा, असा हा छानपैकी एक गोळा तयार करून घ्यायचा. ठीक आहे, कुठेही त्याच्या भेगा नाही आहेत अशा, एवढं छान पीठ मळलं गेलं पाहिजे. ठीक आहे, ॲटलिस्ट गोळा करताना तरी तो छानपैकी असा स्मूथ एकदम करून घ्यायचा आहे. नंतर अगदी हलक्या हाताने ह्या ज्या कडा असतात ना इथे ह्या, त्या अशा बाहेर खेचत जायच्या आणि ही पारी बनवून घ्यायची आधी. ठीक आहे, आणि ह्या ज्या कडा आहेत ना त्या एकदम पातळ होईपर्यंत आपल्याला ही वाटी ती तयार करायची आहे. म्हणजे आपले मोदक एकदम सुंदर होतात आणि जाड राहत नाहीत. जाड जाड झाले ना अशी, समजा तुम्ही पारी तयार करता आणि ती जाड राहिली तर मोदक खाताना नुसतं पीठ पीठ लागतं. भले तुम्ही सारण आतमध्ये कितीही भरलत ना तरी ते एकदम जो मोदक जो आपण खातो ना तेव्हा ते एकदम पिठूळ असंच लागतं, म्हणजे पीठ पीठ, त्यामुळे मजा नाही येत. एकदम पातळ अशी पारी बनवून घ्यायची छानपैकी, आणि त्यासाठी तुम्हाला पीठ एकदम छानपैकी मळून घ्यायला लागणार आहे, नाहीतर कडेने आहे ना त्या भेगा ज्या असतात ना त्या असे क्रॅक जायला सुरुवात होते. ठीक आहे, हे बघा अशी ही जी पारी आहे ना ती तयार करून घ्यायची. आणि आता पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये अशी ही जी दोन बोटं आहेत ना किंवा तीन, ती अशी बुडवायची आणि अशा त्याच्या कळ्या करायला सुरुवात करायची. पिठामधूनच घ्या आणि जवळजवळ पा हे कळ्या करायच्या, त्याच्यामुळे काय होतील, जास्त कळ्या येतात आणि मोदक पण सुंदर दिसतो. ठीक आहे, प्रत्येक वेळी पीठ नाही घेतलं तरी चालेल, पण मी आपलं तुम्हाला दाखवायला म्हणून करते की अशा प्रकारे. आणि ह्या ज्या कळ्या आहेत ना एकदम लांब घ्यायच्या, म्हणजे मोदक एकदम सुंदर दिसतो. असं म्हणजे खाली एकदम पर्यंत अशा कळ्या करून घ्यायच्या, हे लांब झाले पाहिजेत. नाही तर आपण जेव्हा असं एकत्र घेतो ना तेव्हा त्या कळ्या दिसत पण नाहीत, असं होतं. मग एकदम म्हणजे जबरदस्ती ते बंद केल्यासारखं वाटतं. अशा कळ्या तुम्ही जास्त केल्यात ना तर सुंदर दिसतात त्या कळ्या. ठीक आहे, हे बघा असा छानपैकी अशी ही बनवून घेतलेली आहे पारी. त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी सारण भरायचं. सारण पण जास्त राहतं. अशा लांब कळ्या तुम्ही केल्यात ना की छान राहतात. आणि भरलेलं एकदम मोदक असला ना की खायला पण एकदम आहा किती मस्त वाटतो ना. आणि हे भरून झालं की थोडंसं असं प्रेस करायचं खाली, जेणेकरून आपल्याला कळ्या ह्याच्या करताना काही प्रॉब्लेम नाही येणार. आता हलक्याच हाताने फक्त हे ना असं गोल गोल आतमध्ये फिरवत राहायच्या या कळ्या, ठीक आहे. छानपैकी एकत्र आल्या ना की मग वरतून एकदम बंद करायचा तो मोदक, ठीक आहे. आल्याजवळ मोदक बंद करा छानपैकी. मेन काय आहे, या कळ्या दिसणं महत्त्वाचं आहे आणि आतलं सारण, कारण मोदक खाताना म्हटलं ना की लोकं त्याची टेस्टसाठी खातात, तो इतका सुंदर असतो ना, त्यामुळे तो दिसायला पण तितका सुंदर असला पाहिजे आणि त्याचं सारण आतलं पण तितकंच छान असलं पाहिजे. त्याच्यामुळे पारी तुम्ही अगदी बारीक करा, जेणेकरून मोदकाच्या वरचं जे पीठ पीठ असतं ना ते असं लागणार नाही. त्यामुळे मग कधी कधी ते कच्चं पीठ असं काही जणांना पण वाटतं, म्हणून एकदम बारीक जी पारी असते ना ती करण्याचा प्रयत्न करा. ते बघा किती सुंदर झालेलं आहे ना, आणि एकदम मोठा एकदम छान असा बाप्पाच्या हातात पण किती सुंदर दिसेल मोदक, हो की नाही. मी आता पटकन करून घेते. तर हे बघा आपले मोदक मी थोडेसेच आता तयार केलेले आहेत, बाकीचं पीठ मी नंतरसाठी ठेवलेलं आहे, कारण आता प्राणप्रतिष्ठेची वेळ आलेली आहे ना, तर मी पटापट एवढे सात मोदक तयार करून ठेवले. आता तुम्ही म्हणाल हे छोटे कसे आहेत, तर हे देवाऱ्यातल्या गणपतीसाठी आहेत आणि एक जो आहे तो म्हणजे आपण जेव्हा सुपारी किंवा छोटी मूर्ती आपण पूजेला घेतो ना त्यासाठी आहे, आणि बाकीचे जे पाच आहेत ते आपल्या गणपती बाप्पासाठी आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया. आता आपण हे वाफवायला ठेवूया, तर ते पण मी तुम्हाला सांगायचं सांगते की कसे वाफवायचे ते, ठीक आहे. तर इथे मी गॅसवरती एक कढई तापत ठेव म्हणजे ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे, ठीक आहे. तर हे असे दोन ग्लास पाणी इथे तापत ठेवायचे, त्याच्यात काही मीठ किंवा लिंबू वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त पाणी उकळत ठेवायचं आहे. पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यावरती चाळण ठेवणार आहोत आणि ह्या चाळणीला तुपाने ग्रीस करायचं आहे, किंवा तुमच्याकडे जर केळीचं पान असेल, केळीच्या पानावर सुद्धा तुम्ही मोदक जे आहेत ते वाफवायला ठेवू शकता.
तर इथे मी ही चाळण जी आहे ना ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हे जे तूप आहे ना थोडंसं ते आपण लावून ही चाळण जी आहे ती ग्रीस करून घ्यायची. त्याच्याने होणार काय, त्याच्याने असं होईल की आपले जे मोदक आहेत ना ते खालून चाळणीला चिकटणार नाही जेव्हा ते आपण वाफवायला ठेवणार. त्यामुळे छानपैकी तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे.
आणि आणखी एक टिप मी तुम्हाला सांगणार आहे ज्याच्यामुळे मोदक असे म्हणजे तुटत नाहीत. म्हणजे कधी कधी काय होतं, वाफ देता देताच मोदक तुटतात, तर ते तसं होऊ नये म्हणून मी एक तुम्हाला एक आयडिया सांगणार आहे.
तर सगळ्यात आधी ना आपण ह्या ज्या कढईवर आहे ना ही चाळण ठेवूया, म्हणजे ते व्यवस्थित गरम होईल. आणि आपण मोदक जसे मी तुम्हाला पुढे सांगते ना त्या पद्धतीने करून डायरेक्ट आपण या चाळणीवरती वाफवायला ठेवायचे आहे.
तर इथे ना मी थोडं पाणी घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये ना आपण पाणी घ्यायचं आहे आणि हा जो मोदक असतो ना आपण जो बनवून ठेवलेला आहे तर तो आपण ह्या पाण्यामध्ये बुडवायचा आहे. ठीक आहे, पाण्यामध्ये फक्त एकदा असा बुडवून मग तो चाळणीवरती गरम व्हायला ठेवायचा आहे. त्याने काय होतं, हे मोदक उकडत असताना ते फुटत नाही. तर ही टीप आहे, पाण्यामध्ये बुडवून तुम्ही हे उकडायला ठेवू शकता.
हे बघा, इथे आपण असं पाण्यात बुडवून हा मोदक असा ठेवायचा. त्याच्यावरती तुम्ही केशरची काडी असते ना ती पण ठेवू शकता, त्याच्यामुळे छान असा कलर पण येतो, एक छान सुगंध पण येतो. पण मी ते ऑलरेडी बासमती तांदळाचे म्हणजे सुगंधी पीठच वापरलेलं आहे, त्याच्यामुळे मी नाही वापरत आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल एक छान असा अजून लुक येण्यासाठी तुम्ही केशरची काडी पण याच्यावरती ठेवू शकता. तर हे बघा, आपण इथे मोदक इथे वाफवायला ठेवलेले आहेत आणि पटकन याच्यावरती झाकण पण ठेवायचं आहे. आणि हे आपण वीस मिनिटापर्यंत आपण उकडून घ्यायचे आहेत किंवा आपले उकडीचे मोदक तयार. आता बघा पंचवीस मिनटं झालेली आहेत, गॅस मी बंद केलेला आहे. आणि हे जे मोदक आहेत ना ते लो फ्लेमवरतीच तुम्ही वीस मिनिटापर्यंत करून घेऊ शकता. म्हणजे ते उकडून वीस मिनटं झाली ना की आपण गॅस बंद करायचा आहे. आणि आता आपण झाकण काढूया. ठीक आहे, मस्तपैकी मोदक आपले तयार झालेले, अजिबात फुटलेले पण नाही आहेत बघा. आणि याच्यातनं तर अजून थोडं सारण पण दिसते, म्हणजे एकदम पातळ अशी पारी झालेली आहे, त्यामुळे मऊ मऊ लुसलुशीत असा भरगच्च म्हणजे सारण भरलेला असा मोदक खायला खूपच मज्जा येईल. तर सगळ्यात आधी बाप्पाला आपण नैवेद्य दाखवायचा आहे.
तर हे बघा, आपले हे जे मोदक आहेत ना गणपती बाप्पांसाठी एकदम तयार आहेत, एकदम मस्त झालेले आहेत आणि किती छान दिसतात बघा त्या पाकळ्या आणि एकदम टुमटुमीत गुबगुबीत असे <laughs> मोदक बाप्पाला खूपच आवडणार आहेत बरं का. आणि हे अजिबात कुठेही तुटलेले नाही आहेत वाफवताना. तर मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या वापरून तुम्ही बनवा. हे बघा, खालून पण एकदम मस्त आहेत. कधी कधी काय होतं, जो बेस असतो ना तो चिकटूनच राहतो चाळणीला किंवा ज्या भांड्यात तुम्ही शिजवताय. हे सगळे छानच आहेत. हे बघा, तर अशा प्रकारे ह्याच्यावरती नंतर जेव्हा आपण गणपतीला आपण जेव्हा हा नैवेद्य दाखवतो ना तेव्हा त्याच्यावरती थोडं थोडं तूप सोडायचं आहे, त्याच्यामुळे एकदम खमंग असं असेल. आत्ता मी नाही करत आहे कारण थोडा वेळ आहे आणि तूप टाकलं तर मग अजूनच ते वितळेल, कारण मोदक आता सध्या गरम आहे. त्यामुळे जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा याच्यावरती तूप सोडायचं आहे, मग एकदमच छान होतं.
तर तुम्ही बघू शकता इथे मोदकाचं जे ताट आहे ते मी रेडी ठेवलेलं आहे. दोन मोदक हे आपल्या देवाऱ्यामध्ये गणपती पुढे ठेवली आहे, जी पूजनाची नेहमीची असते ना गणपती जी प्रत म्हणजे मूर्ती त्याच्यासमोर. आणि आता हे आपल्या बाप्पांसाठी खास मोदक जे आहेत ते तयार ठेवलेले आहेत. दुर्वा पण त्याच्यावरती आहेत. तर आता आपण फक्त ह्याच्यावरती तूप घालायचं आहे, कारण तुपाने त्याची चव आणखी छान होते आणि आपल्याला बाप्पाला खुश करायचं आहे म्हटल्यावरती आपण तूप हे दिलंच पाहिजे बरं का. तर खूपच सुंदर दिसतात आणि चवीलाही मस्त वाटतात. बाप्पाने एकदा प्रसाद म्हणजे नैवेद्य ग्रहण केला की मग आपण सुरुवात करायची आहे भोजनाला. त्यामुळे I am very excited. तुम्हाला मी आमचा बाप्पा पण दाखवते बरं का. आणि इथे भाताचा म्हणजेच वरण भाताचा पण इथे नैवेद्य मी तयार ठेवलेला आहे. वरण भात दोन असतात. गणपतीला कधी पण नैवेद्य दाखवताना दोन म्हणजे दाखवायचे भाताचे मोद असतात, कारण एक जो असतो तो नॉर्मल असतो. आणि आपल्याकडे कसं आपण घरच्यांना किंवा आपल्याकडे जे गेस्ट येतात किंवा आपुलकीची माणसं जेव्हा येतात आपल्याकडे तेव्हा आपण त्यांना आग्रहाचं जेवण देतो. तर या ठिकाणी दोन मोदाचा हाच एक म्हणजे अर्थ असतो की एक आग्रहाचं असतं. यामध्ये मी दोन्ही वरण भात घेतले, तुम्ही एखादा दही भात पण घेऊ शकता, त्याच्यावरती साखर पेरायची आणि तूप, सगळ्यामध्ये तूप तुम्ही यूज करायचं आहे. आणि इथे दूध आणि साखर पण ठेवलेली आहे. जर त्यांना वरण भात त्यांनी खाल्ला, वरून त्यांना दूध भात खायचा असेल तर ते पण ते घेऊ शकतात, म्हणून दूधही ठेवून द्यायचं. त्यांना बरेचसे ऑप्शन्स ठेवायचे बरं का. <laughs> तर आपण नैवेद्य दाखवूया. आता पूजा झालेली आहे, सगळं प्राणप्रतिष्ठा वगैरे सुंदरपणे पूजा पार पाडली, संपन्न झाली आहे. आता आपण त्यांना भोजन म्हणजेच हा जो नैवेद्य आहे तो दाखवूया.
तर हे बघा, हे आमचे बाप्पा आहेत, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. किती सुंदर आहेत ना, खूपच क्यूट आहेत आमचे बाप्पा. आणि इथे आपले मोदक ठेवलेले आहेत. आ, इथे पाच फळं आहेत, इथे विड्याच्या पानावरती पाच फळं ठेवलेली आहेत. आणि दाखवते मी ही मूर्ती पण दाखवते किती सुंदर हे मुकुट मी घेतलेलं आहे, त्याला एक कंठी पण आणलेली आहे बाप्पाची. हे बघा जानवं घातलेलं आहे.
आणि इथे कलश ठेवलेला आहे पूजेचा, विड्याची पानं, तिथे खोबरं आणि गुळाचं साहित्य. इथे जे आहे ते रिद्धी सिद्धी मातेसाठी जे शृंगाराचं साहित्य असतं ना, जसं काजळ किंवा त्यांच्या बांगड्या, मंगळसूत्र, ते ठेवलेलं आहे. कारण रिद्धी सिद्धी पण गणपती बाप्पांच्या सोबतच येतात, तर त्यांचाही मान आपण ठेवला पाहिजे. आणि इथे आपले मूषक महाराज आहेत, बघा किती क्यूट आहेत हे. <laughs> ह्या मूषक महाराजांना शोधायला मी कुठे कुठे फिरलेली, मला सापडतच नव्हते. म्हणजे कुठे आता शोधू, आता मला तेच वाटत नव्हतं. म्हटलं मी शोधूनच राहणार, मग शेवटी मिळाले बाई. <laughs> आणि इथे पूजेची मूर्ती आहे गणपती बाप्पांची. तर असे आपले गणपती बाप्पा आहेत आणि इथे मोदक ठेवलेले आहेत. मोदक भारी आवडले तर त्यांना. आपली जी मेहनत आपण घेतलेली आहे गणपती बाप्पांसाठी ती <laughs> फळाला आलेली आहे. त्यांना भरपूर आवडलेत मोदक. तर आता अजून खातायत ते हळूहळू हळूहळू. <laughs> क्यूट आहेत ना. बोला पुन्हा एकदा बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सिद्धिविनायक महाराज की जय. तर बघा नैवेद्यचं ताट जे आहे ते पाटावरती इथे मांडून ठेवलेलं आहे. आणि मोदक मात्र आपल्या गणपती बाप्पांच्या पुढ्यातच ठेवले आहेत बरं का, कारण तो मध्ये मध्ये तो मोदक खाणार आहे. <laughs> ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सिद्धिविनायक महाराज की जय.
ही बघा आता ही दुसरी बॅच आहे मोदकांची. हे सेकंडमध्ये किती झाले? One two three four five six six सहा झाले. आणि दुपारी किती सात झालेले ना. तर दोन वाट्यांच्या प्र म्हणजे जे प्रमाण असतं ना त्याच्यामध्ये दा बारा तेरा असे होऊन जातात मोदक. तर दोन वाट्यांमध्ये बारा तेरा झाले की मग छानच ना. एका वेळी तुम्ही अकरा मोदक पण करू शकता, मोठे मोठे जर जास्त केलेत तर. तर तुम्ही पण असे मोदक बनवा, या पद्धतीने बनवा, खूप सोपे असतात. आपल्याला फक्त ते थोडं कठीण वाटतं, पण प्रमाण तुम्ही जर नीट ठेवलं ना तर अगदी सोपं आहे हे. ठीक आहे.
तर हा संध्याकाळचा म्हणजेच रात्रीचा नैवेद्य आहे. म्हणजे आधी मोदकांचाच नैवेद्य दाखवला आहे. इथे मोदक बाप्पांना, आणि हा जो एक मोदक आहे तो आपल्या मूषक महाराजांसाठी, हो की नाही, त्यांच्यासाठी पण पाहिजे ना मोदक. मग हातात एक मोदक पकडून आहेत ते ऑलरेडी. <laughs> पण हा उकडीचा मोदक जो आहे तो मूषक महाराजांसाठी पण आहे. तर आपण एकदम बोलूया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, सिद्धिविनायक महाराज की जय.
तर तुम्हालासुद्धा गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हा फेस्टिवल तुम्ही एन्जॉय कराल अशी माझी खात्री आहे. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.